तर आज मी चाललोय वासोट्याला, म्हणजेच व्याघ्रगडला. सातारा शहरातून बाहेर पडत यवतेश्वरचा घाट आणि कास रोडचं सौंदर्य बघत आम्ही पोहोचलो बामणोली गावात. इथं आम्ही 12 लोकांमध्ये एक बोट ठरवली, ज्याचा चार्ज होता 3700 रुपये, पण 14पर्यंत पण लोक चालतात. बोट सुरू झाली तसे आम्ही सगळे हरकेश मेंबर आजूबाजूचा सुंदर नजारा बघत 1.5 तासानंतर फॉरेस्ट चेकपोस्टजवळ येऊन पोहोचलो. इथं आम्ही कॉमनमध्ये बोट फी, गाईड फी आणि प्लॅस्टिक मटेरियल डिपॉझिट म्हणून 900 रुपये, तर फॉरेस्ट एंट्री फी म्हणून प्रत्येकी 100 रुपये देऊन आमचा ट्रेक सुरू केला. काही ठिकाणी जंगल ट्रेक, थोडा पायरी मार्ग, ओढे, नाले, वाटेतली सुंदर पुरातन मंदिरे बघत 2 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही पोहोचलो गडावरती. बरोबर आणलेलं जेवण आणि फराळावर आडवा हात मारून गड बघायला सुरुवात केली. गडावर सुरुवातीला त्या काळात असणारा तुरुंग, महादेव मंदिर आणि छत नसलेलं मारुती मंदिर दिसलं. गडावर हा त्या काळी चुन्याचा घाणा पण होता. पाण्याची टाके अजूनही सुस्थितीत आहेत. गडावर असणाऱ्या बुरुजांवरून एक बाजूला कोकण आणि दुसऱ्या बाजूला शिवसागर जलाशय असं सुंदर दृश्य दिसतं. बाबूकड्याची भव्यता तर बघण्यासारखी आहे. इथं आपल्या आवाजाचा इको ऐकू येतो.